नमस्ते नीताताई, हाय फ्रेंड्स. हां, तर माझी वेट लॉस जर्नी अशी चालू झाली की माझं वजन 81 झालं होतं आणि मला उठता बसायचा पण प्रॉब्लेम होत होता. आणि मी गावी गेली, मी वडोदरा येथे राहते आणि मी गावी गेली. त्याच्यानंतर मला माझ्या उषाताई वानरे यांनी हे सांगितलं आणि त्यांनी सांगितलं, पण मला असं वाटलं पता नाही मी करू शकेल नाही करू शकेल, परंतु मी केलं. कारण की माझं वेट, मला उठा बसायचा सर्वच प्रॉब्लेम व्हायचा आणि मी भूक उपाशी कशी राहू नाही राहू, करू शकेल नाही करू शकेल, याच्यामुळे मला जास्त प्रॉब्लेम होत होता. पण सुरू सुरूमध्ये मला प्रॉब्लेम झाला, पण नाही, मी सहन केला. त्याच्यानंतर मी निश्चय केला की हां, हे मला करायचंच आहे. परंतु थोडा मला मधामध्ये प्रॉब्लेम आला, पण मी केलं एका महिन्यात थोडा. पण मला नीताताईने 15 दिवस एक्स्ट्रा दिले, त्याच्यामध्ये मी 3 किलो वेट लॉस केलं आणि त्याच्यानंतर मग माझं 2 महिन्या झाल्यानंतर अजून पूर्ण 70पर्यंत गेलं. तो thank you so much नीताताई.